नवरात्री आली जवळ, आता साड्या बघायला
बघा बघा नीताताई, तुम्ही बघा, मग मी माझ्या बघते. हम्म हायता की तुमच्याकडं तर ढीग दिसायला साड्याचा. हा, तुमचे रंग होत्यात बरोबर.
सीमावहिनी, मी माझ्या साड्या बघायला येऊ, तुम्ही बी तुमच्या घरी जाऊन साड्या बघा. नऊ दिवसाच्या नऊ साड्या आपण दोघी लय खेळू, मज्जा करू साड्याच्या.
बघते गो माय, बघणार आहोत.
हा, हो का?
करू करू, तुमच्या संग हिंडते मी आता.
आधीच बघून ठेवलेलं बरं राहते माय साड्या. नवरात्रीत कोणत्या कोणत्या रंगाच्या हे सगळ्या नऊ दिवसाचे नऊ रंग निघाले.
होय होय, आधीच बघावं लागतंय.
आता लई छान वाटतंय, मस्तच लई मज्जा येते आता मस्त नवरात्रीत दांडिया गरबा खेळायला.
हा हा, करू दांडिया करू, गरबा करू, नऊ दिवस नऊ रंग घालू बरं.
हा, आहेत माझ्याकडे साड्या आहेत नवरात्रीत.
तुम्ही म्हणाल तसं करू आपण. हो चालतंय.
आता रोज एक साडी नेसून जाते नवरात्रीत, लईच मस्त दांडिया गरबा असं मस्त नाचेंगे गाएंगे झुमेंगे, लय मजा करेंगे. हम्म. गेल्या वर्षी माहिती का रेखा, राणी, सोनाली, अलकाताई, प्रीती सगळे सगळे मिळून कुठे गेलत्या? ट्रेन लोणावळ्याला गेलत्या. लोणावळ्याला गेल्या, एकविराईला गेलत्या आणि अशा फुटू शिल्प्या काढ काढू काढ काढू काढ काढू टाकल्या होत्या सगळ्या स्टेटसला. आता ह्यांना काय वाटलं, हेने जातात, आता मी जात नाही काय? तर मी सगळ्या सोसायटीच्या बायाला घेऊन जाणार आहो. मला बी सगळं माहित आहे.
माहिती आहे का तुम्हाला?
हा मग नाहीतर काय, ती राणी रेखा तर उग्ग मस्त इकडं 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 फिरत्यात, ह्या देवीला त्या देवीला त्या देवीला पळत्यात. आता ह्या बारला मी बसणार नाही. आता मी सुद्धा सगळ्या बायाला सांगून ठेवलं, आपण बी जायचं रोज एका देवीला, आपण बी रोज एका देवीची वटी भरायचं, मस्त फिरून यायचं.
हा जाऊ जाऊ नीताताई जाऊ आपण, लय ठिकाणी जाऊ बुवा आणि जाऊ, इकडे तिकडे ठेवू.
हम्म आता फराळाचं सुद्धा नाही तुम्हाला.
हा ठेवा माहिती कडेला वज्ज, मग बोलू. का करलेलो नीताताई?
बसा बसा सीमावहिनी बसा. अहो ती शाबू बघला ते आता शाबू भगर लागते की आता नऊ दिवस. आता ह्या बारला का करायचं तुम्हाला सांगते मी. आपण घरातच खात बसायचं नाही, नऊ बायाने नऊ उपासाचं रोज एकाच्या घरी फराळीला जायचं, मस्त का पंचपक्वान बनवायचं, लई बेस्ट वाटते तेव्हा, लई भारी वाटते बघा खायला, तर लई मजा येते ती.
हा लोकांच्या घरी खायला बेस्टच वाटते.
तसंच करू आता आपण ह्या बारला.
चालतंय चला तुमच्या संग मी बी.
हम्म असलं घरात रडपाटा रडपाटा करत बसायचंच नाही.
हम्म खाऊ खाऊ.
दुपारचं सगळ्याला रोज एका एकाच्या घरी टायमिंग आपण सांगू, एक दिवस ठरवू, त्या रंगाच्या साड्या नेसायचं आणि मस्त जाऊन खायचं प्यायचं, फोटो शिल्प्या काढायचं. हम्म थांबा आली बसा.
जाऊ जाऊ फुकटचं ह्या बारला मी बी तुमच्या संग खाऊनच निघते. दरबारला तुम्ही एकटाच खाता, आता मी बी खाते.
हा दर बारल्यासारखं जाऊ की आपण त्या बिहारीच्या बी देवीला जाऊ.
अग्गो मागे बिहारीचे बी जाता का तुम्ही?
नाही चांगलं चांगलं म्हणजे मस्त करतात त्याने फक्त का ती लगायले जतुली लिपस्टिक जिला होया डिस्टिक, ती गाणी लावतात तसले
चांगलं असते का तिथं? होय का? मी कधीच बघाय नाही आहो तसलं.
छान वाटते बघायला. आमच्या ह्यांना पटत नाही माय तसलं बघायला गेल्या काय तिथे बिहाराच्या तोंडवरी करून म्हणतात त्यांनी. बरं मी म्हणते हो, का उलाला कधी तर बघायला का होते जाते मी. हा आता ह्या बारला तुम्हाला घेऊन जाते, सगळ्या सोसायटीच्या बायाला घेऊन जाते. हा मग का अहो ती नाही का जीला टाप लागे न कमरिया कमरिया लाली पाप लागे न, कसं नाचते तर हा, तुम्हाला दाखवून आणते मी.
कसले राहतात ही गाणी मला माहित नाही हो नीताताई, काहीच मला माहित नाही.
गपचूप जायचं, सांगायचं नाही त्यांना. गुरुजी बापाला आवडत नाही, सांगायचं नाही त्यांना, आपलं आपण जायचं एक दिवस.
जाऊ जाऊ, मी आमच्या ह्यांना सांगत नाही, आपलं आपण दोघी मिळून जाऊ.
हा, आई पुन्हा ते रोडच्या जायचं तिथं गरबा दांडिया गरबा बी छान होतात.
हो.
आणि तुम्हाला सांगते, दा दांडिया गरबा दिवशी का मस्त असे टिपटाप घागरे घालायचे, लय बेस्ट वाटते त्या घागऱ्यात तर का लय सुंदर दिसते. सुंदर असे हेअरस्टाईल करायची, छानपैकी मेकअप करायचा टिपटाप, घागरा घालायचं, दांडिया हुडकायचं.
करू करू, तुम्ही म्हणता तसं सगळं करू.
आहे माझ्याकडे गेल्या वर्षीच्या दांडिया आता हुडकून ठेवते कधी बघा तुम्ही दांडिया. हां, तुम्ही मोहिनी हुडका बघा, हुडकून ठेवा.
हुडकते घरी, नाही तर नव्या घेते आता.
तयारीत आहे तर फुल तयारीत. मग दरबारला ती बाया का रे का राणी ती अलकाताई ते सगळे का लय मजा करतात त्यांनी. हा, सुजाता ही ती लय मजा करतात सगळ्या.
होय का?
मग आता ह्या बारला मी सुद्धा तुम्हाला सगळ्याला घेऊन मजा करणार आहोत. मी सुद्धा रोज स्टेटस ठेवते बघा तुम्ही.
ठेवा ठेवा.
हा, रोज शिल्प्या काढू काढू फोटो ठेवते, सगळं ठेवते.
करू करू, आपण सगळं करू.
हम्म, आपण करू की छान करू, मस्त.
ढोले रे ढोले रे मगाड मारे हिच रे विचे हिच रे.